विरोधकांना सतेज पाटलांची भीती का वाटते? छत्रपती shahu maharaj loksabha निवडणुकीला उभे राहिले असताना विरोधक मात्र satej patil यांच्यावर टीका करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एका बाजूला sanjay mandlik हे टीका करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सतेज पाटलांना अजिंक्यताराच्या शाखा वाढवायच्या आहेत, स्वतःच्या घरात खासदारकी वापरायची आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य सतेज पाटलांविरोधात sanjay mandlik यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच विमानतळ उभारण्यासाठी, विमानतळाचा विकास करण्यासाठी आमदार नाही खासदार व्हावं लागतं, अशा पद्धतीची तिखट प्रतिक्रिया जी आहे ती उदय सामंत यांनी दिलेली आहे आणि त्यांनी अप्रत्यक्षरित्या satej patil यांना टोला लगावलेला आहे, टीका केलेली आहे त्यांच्यावर. तशाच पद्धतीने हसन मुश्रीफ हे सुद्धा satej patil यांच्यावर टीका करताना आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून satej patil यांच्यावर टीका करताना आपल्याला दिसत आहेत. आणि तसेच चंद्रकांत दादा पाटील असो किंवा dhananjay mahadik असो, हे shahu maharaj यांच्यावर टीका करताना जे उमेदवार आहेत यांच्यावर टीका करताना कमी दिसत आहेत, तर satej patil यांच्यावर टीका करताना मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याचाच अर्थ असा की विरोधकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या satej patil यांची भीती वाटत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. याचं कारणही तसंच आहे, विरोधक मान्य करणार नाहीत, पण याचं कारणही असंच आहे की संजय मंडलिकांच्या गेल्या वेळच्या विजयामध्ये मोठा वाटा जो आहे तो satej patil यांचा होता आणि हे सर्वश्रुत आहे, हे जग जाहीर आहे, हे सर्वांना माहीत आहे. विरोधक मान्य करणार नाहीत, पण हे कटू सत्य आहे आणि त्यामुळं विरोधकांना satej patil यांची भीती वाटताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पण विरोधक एक मोठी चूक करत आहेत. satej patil यांच्यावर वारंवार टीका करून विरोधक satej patil यांचं महत्त्व जे आहे ते वाढवत आहेत आणि त्याचा परिणाम जो आहे तो उलटा होणार असं दिसतंय. आणि त्यामुळे विरोधकांनी आता जागं झालं पाहिजे. विकासाच्या मुद्द्यावर सुरुवातीलाच dhananjay mahadik यांनी सांगितलेलं होतं की आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. पंतप्रधान मोदी यांनी जे काम केलेलं आहे ते लोकांपर्यंत काय काम केलं ते पोहोचवणार आहोत. वैयक्तिक टीका कुणावरही करणार नाही. shahu maharaj यांच्यावर वैयक्तिक टीका कोणत्याही प्रमाणात कुठल्याही प्रमाणात होणार नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते dhananjay mahadik यांनी केलेलं होतं. पण तरीसुद्धा sanjay mandlik हे काही प्रमाणात shahu maharaj यांच्यावर टीका करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता शाहू महाराजांनी कार्य केलं ते आपण काय केलं, तसेच आता राज्य राज्य हट हट्ट जो आहे तो राजहट्ट पुरवला जाणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते sanjay mandlik करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्याचबरोबर sanjay mandlik हे satej patil यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच विरोधी पक्षाचे सर्वच नेते मोठ्या प्रमाणात satej patil यांच्यावर टीका करताना पाहायला मिळत आहेत. म्हणजे एकंदरीतच विकासाचा मुद्दा बाजूला राहा बाजूला पडत असताना आपल्याला दिसत आहे आणि वैयक्तिक पातळीवर टीका टिप्पणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.